Hello guys, Shri Swami Samarth, good morning. कसे सगळे? मजेत? बघा, श्लोकाने आत्ता इथे आंघोळ केली आहे. समर्थची पण आंघोळ झाली आहे. त्याला टपाट टपाट चालू होतं, तर प्लास्टरमुळे तर बसता येत नाही. तरी मम्मीने असं थोडंसं पाणी ठेवलं होतं टपामध्ये, दोन तीन मग्गे बसवलं. आता बघा, हे इथे रेडी होत आहेत. आमचा वासुदेव रेडी झाला आहे. आई त्याचं डोकं घालते. मस्त रेडी होऊन गेला कपडे वगैरे घालून. आणि आमचा एक नंगू कुंगू बसलेला आहे. आ
बता.
काय बता?
कपडे दे ना.
एक रडत आली आहे. आता आमचा दादू पण रेडी होतो इकडे. हे बघा, झाला आमचा दादू इकडे रेडी. एक दादू इकडे रेडी होतोय.
त्याचं नाव काय आहे?
थर थर नाव काही आहे बेटा?
विशाल पादू. काय बांगडे ना. त्याचं नाव.
बोल देऊ उका मग फोन ऐको थारो विशाल काय.
नाही तू.
तू बोल ना.
गाइस, ये बहुत बुरा लड़का है, इसका नाम है विशाल पादू.
उद्या कसं बोल रो काय ना.
गुड मॉर्निंग काय?
मला विशाल पादू बोलतो
आज जब देऊ बोल बदे. तू गुड मॉर्निंग बोल सब जन.
लेकिन तो
बोल.
जेव्हा मी नाही.
थाती गुड मॉर्निंग तू बोल गई.
Good morning ओ my.
Good morning guys.
Good morning. अच्छा लगता काही आहे.
गुड मॉर्निंग कोणा कोणाला बोलता येतं बोला.
Good morning.
तुला येतं बोलता?
Good morning guys.
बहीण बाई आलेली आहे पुढे.
नानी, सूर्यफूल भेटते का?
भेटत घे.
आणि मग सूर्यफूल खायचे.
खाव रे सूर्यफूल खाबा काय.
तर का मरून आले आता.
हे बघ, मुलं कशी करतायत.
शंभर.